या स्थानावर यावाच लागल. ज्याचा उद्धार व्हायचा असेल त्यांनी या जागेवर यावाच लागेल. इथे संजीवनी आहे. जागेवर मंत्र झाले, तंत्र झाले. या जागेवर असा मोठा खैस होता की या जैन मंदिराच्या लोकांचे माणसं त्या पुलावर गेले का धरले का बसायले का गेले खाला. किती माणसं गेले ना. हा बाबा होता कोणी एक जैन, कडी लावले तर कड्या वाजायच्या खडखड खडखड, तर मध्ये मेंदू पातळ व्हाय, कावड दिवस उचर उघडीत नव्हता असं म्हणत होती लोक. आणि ते ज्यावेळेस आपल्याला ही जागा मिळाली तर आपण सर्जेरावन रोयल्या का यायना ह्या कोप्या केल्या की बाबा काय म्हणतात, अरे या काय को आहे, या बडा सायता है, तुमको तो मार डालेंगे म्हणे, काही काय काय को आहे रे या मारने को. आता तो रोयल्या तरी आम्हाला मरून द्या म्हणे, आमच्या पाठीमाग गण भक्कम शक्ती. यायना धुण्या लावल्या, पहाटी चांगुळी केल्या, मंत्रविधी पूजा करीत बसली तर त्याला धक्का सुद्धा लागला नाही. ज्यावेळेस संजीवनीची निर्माण झाली तर कुणीकडे गेला तो काही त्याचा पत्ता नाही. तेव्हाही निरामय झालं नाही तर हे जैनचं मंदिर जे दुपारात उजाड झाला असता. सैतान होते इथे, सैतान पुसा त्यांच्या बाबाला वडापाच्या कुठे काही तिकडे पूल आहे ना कुठे, त्या पुलावर गेले माणसं का धरले का बसायले का सकाळी तंबी ताप आला का आटप. असा या जागेवर खैस होता, खैस राक्षस. आणि तो या लोकांना ही वस्तूच न देता. पण तुमचं काही भाग्य आहे की ज्यावेळेस संजीवनीचे मंत्र पडले तो राक्षसाचा उद्धार झाला, कुणीकडे गेला आणि कुणीकडे नाही. आणि ते आनंदवन झाले. विद्यार्थ्यांना तुम्हाला येण्याला जाण्याला कारण काय, ते परमेश्वर वाचलाय.